प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी औंढा नागनाथ येथे शंभूनाथ देवस्थानच्या वतीने नाथा महाराज यांच्यासह हजारो भाविकांनी सहभागी होऊन शंभूनाथ देवस्थानच्या वतीने प्रकट दिनानिमित्त नगर प्रदक्षिणा करण्यात आली. औंढा नागनाथ येथे शंभूनाथ प्रगट दिनानिमित्त नागेशम दारुकावणे ज्योतिर्लिंग श्री नागनाथ आला नगर प्रदक्षिणा करण्यात आली. तसेच औंढा नगरीला प्रदक्षिणा करीत शंभूनाथ संस्थान औंढा नागनाथ येथे नगर प्रदक्षिणेची सांगता करण्यात आली. शंभूनाथ संस्थान येथे प्रगट दिनानिमित्त हजारो भक्तांचा जनसागर उसळला होता. भाविक भक्तांनी शंभूनाथाचे मनोभावे दर्शन घेऊन नागेशम दारुवणे ज्योतिर्लिंगास शंभूनाथाच्या गजरामध्ये नगर प्रदक्षिणा केली. नागेशम दारुकावणे ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये शंभूनाथ संस्थानचे नाथा महाराज व महंत गिरी तसेच भक्तजनांनी महाआरती पूजा करून ज्योतिर्लिंगाला 5 प्रदक्षिणा पूर्ण केल्या. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शंभूनाथ प्रगट दिनानिमित्त शंभूनाथ संस्थानचे नाथा महाराज यांनी नगर प्रदक्षिणेचे आयोजन केले होते. हजारोंच्या संख्येने शंभूनाथ भक्तनगर प्रदक्षिणासाठी सहभागी होऊन टाळ मृदंग पदाची घेऊन शंभूनाथाच्या जयघोष गजरामध्ये नगर प्रदक्षिणा करून नगर प्रदक्षिणेची सांगता करण्यात आली. याप्रसंगी शंभूनाथ संस्थान येथे अनेक भाविक भक्त अनेक जिल्ह्यांमधून नगर प्रदक्षिणेसाठी शंभूनाथ भक्त आले होते. आलेल्या भाविक भक्तांसाठी शंभूनाथ संस्थानचे नाथा महाराज यांनी भोजन महाप्रसादाचे आयोजन केले होते. शंभूनाथ प्रगट दिनानिमित्त शंभूनाथ भक्तांनी महाभोजन महाप्रसादाचा लाभ घेऊन नगर प्रदक्षिणा करून मनोभावे दर्शन घेतले. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
शंभुनाथ संस्थान येथून नागेशम दारुकावणे या ज्योतिर्लिंगाला प्रदक्षिणा घालण्यात आलेली आहे. तसेच भाविकासह नागेशम दारुकावणे या शहराला नगर प्रदक्षिणा घालण्यात आलेली आहे. तेथून शंभुनाथ संस्थान येथे सांगता झालेली आहे. तसेच प्रगट दिनानिमित्त 5 जानेवारी या दिवशी नागेशम दारुकावणे या मंदिराला प्रदक्षिणा घालण्यात आलेली आहे. ओम नमः शिवाय.